भिवंडी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार व केंद्रीय राज्यमंत्री श्री कपिलजी पाटील यांचा उमेदवारी अर्ज हजारो नागरिकांच्या उपस्थित भव्य जनआशीर्वाद यात्रा काढून आज दाखल करण्यात येणार आहे. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त जनसमुदाय इथे येणार आहे. कपिल पाटील यांनी आज आपल्या घरी कुळदेवतेचं दर्शन घेऊन प्रस्थान केलं आहे. Bureau report, Dombivli Fast.
देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा मला भिवंडी लोकसभा क्षेत्राची महायुतीचा उमेदवार म्हणून उमेदवारी मिळालेली आहे आणि निश्चितपणाने तमाम भिवंडी लोकसभा क्षेत्रातील जनतेच्या वतीने आदरणीय मोदीजी, आदरणीय अमित शहाजी, आदरणीय नड्डाजी यांना सगळ्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी माझ्यावर तिसऱ्यांदा विश्वास दाखवला. हा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी गेल्या 1.5 महिन्यापासून मी जनतेचा आशीर्वाद मागतो आहे आणि जनतेमध्ये इतका प्रचंड उत्साह आहे. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये तिसऱ्यांदा ह्या देशामध्ये सरकार आणण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी मी गेलो त्या त्या ठिकाणी भरभरून प्रतिसाद आणि आशीर्वाद जनतेने मला दिलेला आहे. खऱ्या अर्थाने ह्या लोकसभा क्षेत्रातीलच जनता नाही, मतदार नाही, तर समस्त महाराष्ट्र आणि समस्त देशातल्या जनतेने हे ठरवलेलं आहे की 2047ला भारताला विकसित करायचं असेल तर मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करणंच करणं आहे. आणि म्हणून ही निवडणूक खऱ्या अर्थाने जनतेने हातात घेतलेली आहे आणि जनता ही निवडणूक लढत आहे, देशासाठी लढत आहे. म्हणून आपल्या माध्यमातून मी जनतेला विनंती करेन की 20 मेला देशासाठी आपण मतदान करायचं आहे आणि 20 मेला होणाऱ्या निवडणुकीसाठी मी आज भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रॅलीने जाऊन नामांकन भरणार आहे. ह्या रॅलीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, सगळे आमदार, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI, मनसे, राष्ट्रवादी, श्रमजीवी संघटना, कुणबी सेना, रासप, आमचे जेवढे मित्रपक्ष आहेत या सगळ्या मित्रपक्षाचे आमचे सगळे नेते या रॅलीमध्ये सहभागी होऊन मला आशीर्वाद देणार आहेत. खऱ्या अर्थाने आपण सांगितलं की आपल्याला जास्त वेळ मिळाला. खरं आमची भारतीय जनता पक्षाची आणि महायुतीची तयारी ही 24/7 असते. निवडणूक कधीही लागली तरी भारतीय जनता पार्टी ती लढण्यासाठी सतत सज्ज असते.
आणि मिळालेल्या ह्या वेळेचा सदुपयोग करून सोसायट्या सोसायट्यांमध्ये गावोगावी प्रमुख व्यक्तींच्या गाठी भेटी घेऊन त्यांचा आशीर्वाद मला संपादन करता आला. म्हणून आज नामांकन भरण्याच्या दिवशी मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला आग्रहाचं आमंत्रण देतो.